नमस्कार मंडळी, तर आपली फॅशन प्रतीक्षा या युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर काल तुम्ही बघितलंच असेल की मी दोन ड्रेस स्टिच केलेले होते आणि ते एक नंबर असे झालेले आहेत आणि खूप सारं प्रेम दिलंय शॉर्ट्सवर, लॉंग व्हिडिओवर, लोकांनी खूप सारं प्रेम दिलंय त्याला. आणि आज आपल्याला अर्जंटमध्ये एक ड्रेस आलाय. आता त्याच्या मागची स्टोरी पण मी सांगते तुम्हाला. अर्जंटमध्ये एक वर्षाच्या मुलीचा ड्रेस आलेला आहे आणि तो देखील बर्थडेचा. तर त्याची स्टोरी असं आहे की त्यांनी एकीकडून ड्रेस स्टिच करून घेतलेला, मस्त शिवला, म्हणजे जिने कोणी शिवला त्यांनी छान ड्रेस शिवलेला आहे. पण वरची जी डिझाईन होती ना ब्लाऊज वरची, ती त्यांना अजिबात आवडली नाही आणि थोडा घेर फ्लपनेस सुद्धा जरा कमी होता, म्हणजे जशी बर्थडेला दिसायला पाहिजे तशी ती फ्रॉक नाहीये. सो पहिल्यांदा मी ती दाखवते. ऍक्च्युली नवीन कोणीतरी शिवणारी असेल ती, तर हा जो वरचा पार्ट आहे ना तो त्यांना अजिबात आवडलेला नाहीये आणि मला सुद्धा पर्सनली नाही आवडला. आणि खाली जो हा जो त्यांनी तिने केलेला आहे ना तो मला खूप जास्त आवडलाय. तर मस्त वाटतंय एकदम, काय हे नाही वाटत आहे. तर मस्त असं वाटतंय. तिने नॉट दिले, तिथे बॅक साईडला चैन आहे आणि हे असं आहे. तर ह्याला आपल्याला म्हणजे त्यांनी ही फ्रॉक त्यांना आवडली नाही म्हणून मला त्यांनी दुसरी स्टिच करायला सांगितले. तर ही फ्रॉक त्यांनी मेजरमेंटसाठी दिले मला, पण ह्याला घेर सुद्धा अजिबातच नाही बघा, हे असं एकदम बसतंय आतमध्ये घेर, तसा नको, पूर्ण बार्बी टाईप फ्रॉक व्हायला पाहिजे जेणेकरून ती बर्थडे टाईप दिसली पाहिजे. सो मी त्यासाठी अर्जंटमध्ये जाऊन ऍक्च्युली त्यांच्या आले ऑर्डर मला परवाच्या दिवशी, पण परवाच्या दिवशी काय मला टाइम भेटला नाही कारण की मी जरा बाहेर होते, पुण्याला गेलेले. तर अर्जंटमध्ये आज मी त्यांचा कपडा आणायला गेले, तर मला कसा कसा कपडा त्यांना जो कलर पाहिजे होता तो प्रॉपर नाही मिळाला ह्याच्यासारखा एकदम. पण मी त्यांना सांगितलं की 19-20 होईल. तर हा पण जो नवीन फॅब्रिक आलेला आहे तो आणलेला आहे आणि भारी वाटतंय तो फॅब्रिक. तर एकदम सॉफ्ट आहे, हलका आहे, म्हणजे बर्थडे साठीचा ओके आहे, हलका आहे. तर हा आपल्याला 2 लेअर मध्ये शिवायचा आहे आणि त्यासोबत आहे ना मी लाइनिंग आणले आणि हा फ्लफ येण्यासाठी म्हणून हा अजून आतमध्ये नेट आणलाय मी, ह्याच्या आतमध्ये टाकायचा, तो पुढे कुठेच नाही टाकायचा आहे. आणि सोबतच मी हा बेबी can can आणलेला आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट असतो, एकदम अंगाला लागत नाही. म्हणजे आपले जे can can असतात ते अगदी टोचतात अंगाला, ते आपण सहन करू शकतो, पण लहान मुली नाही, म्हणजे एक वर्षाचं बाळ तर नाही सहन करू शकत. तो हा बेबी can can म्हणून मिळतो. तर ह्याला देखील मी प्रॉपर असं स्टिच मारणार आहे खालनं वरनं, जेणेकरून अजिबातच टोचायला नको. तर हा बेबी can can आणि माझ्याकडे थोडाफार अस्तर वगैरे होता, तो मी काढून ठेवलाय, म्हणजे जर मला उपयोग. आणि मी म्हणजे मला मी स्वतः आणलाय तो मी तुम्हाला फॅब्रिक दाखवते, तुम्हाला आवड.
मी तुम्हाला नंतर दाखवीन कसा होता तो फॅब्रिक, पण माझी एक नंबर असं वाटतंय, म्हणजे ह्याच्यामुळेच लुक येणार आहे प्रॉपर त्या ड्रेसला. तर हा मी यूज करणार आहे थोडासा माझ्याकडे फॅब्रिक. ऍक्च्युली हा हाताचा फॅब्रिक आहे, काहीतरी स्लीव्ह आहेत ते फुकट गेलेले असावेत, तर तो फॅब्रिक माझ्याकडे तसंच पडून होता आणि तो आपण यूज करणार आहोत. म्हणजे हा मी फॅब्रिक आणलेला आहे, पण काही वेळा काय होतं की म्हणजे मी एक्स्ट्राच फॅब्रिक आणते, तर हा फॅब्रिक आहे, सो आपण यूज करणार आहोत. सो आता कसं कसं करते ते तुम्हाला प्रॉपर नाही दाखवण्याचा प्रयत्न करणार, पण थोडं थोडं जसं जसं मी करेन तसं तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर माझी जवळजवळ घेरची कटिंग इथे झालेली आहे. तर मी 3 लेअर मध्ये ड्रेस शिवणार आहे. तर 3 लेअर पैकी एक लेअर म्हणजे हा मेन लेअर असणार आहे आपला, जी की उंची असणार आहे. तर त्याचा घेर हा फक्त फ्रंट साईडचा घेर आहे, हा बॅकला जाईल, म्हणजे हा प्रॉपर फुल घेर येणार आहे. तर हा जो घेर आहे ना, हा सगळ्यात वरचा घेर येईल आणि हा जो घेर आहे तो सगळ्यात खालचा म्हणजे मधला घेर येईल. ह्याच्या खाली जो आपण आता मी तुम्हाला दाखवलाय मेन घेर तो येईल. तर आता मी जसे आपण फॅब्रिक राऊंड कट करतो ना, ज्यांना प्रॉपर माहित असेल कसं कटिंग करायचं आणि ज्यांना नसेल माहित नसेल त्यांनी कमेंट्स मध्ये सांगा, नक्कीच तुम्हाला मी शिकवण्याचा प्रयत्न करेन. तर आपण राऊंड मध्ये कट केलेले आहेत तिन्ही पण लेअर आधी पहिल्यांदा आपण राऊंड मध्ये कट करून घेतलेले आहेत आणि नंतर मग फक्त फ्रंट साईडच्या लेअरला आपण हा असा आकार दिलेला आहे मधल्या मधल्या भागातनं, म्हणजे जसं तयार होईल तसं तुम्हाला समजेलच. आणि बॅक साईड हे आपण 2-2 इंच फक्त कमी केले आणि फ्रंट साईडच्या भागाला आपण असा आकार दिलाय जेणेकरून हायलो पॅटर्न तयार होईल. सो मी प्रॉपर तयार करते आणि तुम्हाला दाखवते. तर जो आपला खालचा एकदम घेर येणार आहे ना, त्याला आपण ही अशी कॅन कॅनची पट्टी लावणार आहोत आणि जे मधले 2 घेर येणार आहेत ना, त्याला ही पण अशी राऊंड मध्ये पट्टी असते, मी तुम्हाला प्रॉपर दाखवते. अशी राऊंड मध्ये पट्टी असते, तर ही मी बिडिंग मध्ये टाकणार आहे जेणेकरून घेर लब देईल. ओके, माझ्याकडे इथे आहे ना नेट होता, म्हणजे मीच आणलेला आहे, बेबी फ्रॉक आहे, त्याच्यामुळे मी नेटनी फ्लफ देणार आहे आतमध्ये. सो माझ्याकडे मी 3 ते 3.5 मीटर नेट आणलेला, तर तिच्या उंचीनुसार मी 6-6 इंचाच्या अशा पट्ट्या कापल्या आहेत. प्रॉपर अशा 6-6 इंचाच्या पट्ट्या कापून घेतल्या आहेत पूर्ण नेटच्या. आणि 6-6 इंचाच्या का तर तिची उंची 18 इंच आहे, फक्त खालची ब्लाऊजची सोडून खालची जी उंची आहे ती 18 इंचाची आहे. तर 3 लेअर टाकणार आहे, म्हणून त्यानुसार मी 6-6 इंचाच्या पट्ट्या टाकल्यात आणि त्याला मी आता फ्रील बनवणार आहे आणि नंतर मग त्याला 3 लेअर मी देणार आहे. आणि तुम्हाला सुद्धा छोट्या छोट्या आयडिया येत राहतील की कसं काय आपण डिझायनर गाऊन मध्ये, डिझायनर ड्रेस मध्ये वर्क करू शकतो. सो कंटिन्यू राहा.
सो मी अशा आता फ्रील बनवलेल्या आहेत सगळ्याच्या, खूप साऱ्या फ्रील झालेल्या आहेत. हे बघा, एवढ्या खूप साऱ्या म्हणजे 3 मीटरच्या जेवढ्या आहेत तेवढ्या झाल्या आहेत. तर एवढ्या साऱ्या फ्रील झाल्या आहेत. तर ह्या मी एकमेकांना अटॅच करते आणि अटॅच केल्यानंतर तुम्हाला दाखवते. सो अशा प्रकारे 3 लेअरचा मी फ्रिलचा घेर तयार केलेला आहे. असा घेर करून तुम्ही गाऊनला फ्लॉप देऊ शकता. तो कसा कसा जॉईन करायचा आहे तो मी तुम्हाला पुढे दाखवते कसा जॉईन करायचा आहे तो. सो असा घेर करून घ्यायचा. प्रत्येकाच्या उंचीनुसार ह्या लेअर वेगवेगळ्या येतील. आता मी 3 लेअर टाकल्या, कोणी 2 लेअर टाकू शकतो किंवा एकच लेअर टाकू शकतो जर घेर कमी पाहिजे असेल तर. हा मी लहान मुलीसाठी केलाय, हा 3 लेअर अटॅच केला. आपला बिडिंग वगैरे करून जी मी तुम्हाला वायर दाखवलेली ती या बिडिंग मध्ये टाकले मी. आणि इथे आपण कॅनकॅनची पट्टी असं आपला घेर रेडी झालेला आहे प्रॉपर असा. आणि जो मी तुम्हाला नेट दाखवलो ना तो एका लाइनिंगला मी अशा प्रकारे अटॅच करून घेतलाय. ओके. आणि ही जी लाइनिंग आहे ना ह्याला मी can can attach करणार आहे. सो मी हा बाजूला ठेवते, एकदम शेवटला हा काम करणार आहे आपण. आणि हे आता आपण मी तुम्हाला आता मी तुम्हाला एक जादू दाखवते कसं आपण बार्बी गाऊन नेटच्या फक्त फ्रिलने सुद्धा आपण घेर देऊ शकतो, हे मी तुम्हाला दाखवते. वाव, बघू शकता किती भारी घेर आलाय. ह्याच्यामध्ये मी जो मी नेटचा बनवलेला ना घेर तो मी ह्याच्यामध्ये टाकलाय. कसला भारी घेर आला ना. आता मी तुम्हाला सुरुवातीला जी गाऊन दाखवलेली त्या गाऊन मध्ये आणि ह्या गाऊन मध्ये किती फरक आहे ते तुम्ही बघू शकता. आता ही प्रॉपर बर्थडे टाईप आपली गाऊन रेडी होणार आहे आणि ह्याच्यावर जो वरचा जो लुक येणार आहे ना तो एक नंबर खतरनाक होणार आहे. सो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि कंटिन्यू राहा. मला
सो हॅलो फ्रेंड्स, मी कालचाच ब्लॉग इथे कंटिन्यू करत आहे आणि आपली अर्धी फ्रॉक झालेली होती, नंतर जेवण करायला गेली आणि त्याच्यानंतर मग झोपून गेली आणि आता उठलेली आहे मी. सकाळचे 8 वगैरे वाजून गेलेले असतील. सगळं आवरून वगैरे वरती आले. तर पुढचा पार्ट म्हणजे आपला ब्लाऊज तयार करायचा आहे, वरचा टॉप तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी कटिंग करून गेलेली होती. बॅक साईड येईल, इथून चैन येईल, ती प्रॉपर आपला जो घेर आहे ना त्याला खालती ती चैन अटॅच होईल. आणि ही फ्रंट साईड आहे, याला हार्ड नेक दिलाय मी. तर त्याच्यासाठी मी हा फॅब्रिक यूज करत आहे. पहिल्यांदा हा फॅब्रिक यूज करणार because of त्याला सेम कलर येणार आहे. ओके, तर जेव्हा ब्लाऊज तयार होईल तेव्हा तुम्हाला मी दाखवीन. सो कंटिन्यू राहा, एक नंबर अशी फ्रॉक होणार आहे. म्हणजे खूप साऱ्या सोप्या गोष्टी आहेत. कंटिन्यू राहिला तर तुम्हाला सगळं काही समजेल, कुठेही स्किप करू नका.
सो आता आपला इथे ब्लाऊज रेडी झालेला आहे. आता आपण हार्ड नेक दिलेला आहे त्याला. असा हार्ड नेक दिलेला आहे आणि इथं आपण पट्टी लावलेली आहे 1 इंच 0.75 इंचापर्यंत आणि ही बॅक साईड प्लेन ठेवले आणि इथनं मधनं चैन येणार आहे. तुम्ही कट मारून, म्हणजे चुकून कट मारलाय, नंतर कट मारला तरी चालेल. थोडासा इथे जॉईन करून घेतलाय. आता जो आपला घेर आहे ना तो पण आणि एका साईडने मी इथून शिलाई मारून घेतली. ऍक्च्युली जरा घाई होत असेल बोलताना, तर ही एका साईडने दोन्ही साईड जॉईन करून घेतल्या. ओपन साईड ठेवली ना आपण, तिथून आपण हा असा इथून घेर लावायला सुरुवात करायची. जिथे ते शिलाईमध्ये डायमंड येणार होते ते मी ऑलरेडी कट करून घेतले. प्रॉपर पूर्ण सलग असा घेर लावून घ्यायचा आहे. घेर लावून चैन लावून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते मग कसा दिसतोय प्रॉपर असा can can वगैरे सगळं लावून तुम्हाला एंडिंगला मी आपली फ्रॉक कशी रेडी झाली ती दाखवते. ठेव पाय, खाऊ सांडवशील तिथे. बापरे, साहेब झाला पण. सो आपला प्रॉपर असा ड्रेस झालेला आहे आणि एक नंबर लुक वाटतंय. म्हणजे अर्जंट मध्ये आलेला होता. आता पहिला जो तुम्ही ड्रेस बघितलाच असेल तो आणि ह्याच्यामध्ये किती फरक आहे ते तुम्ही बघू शकता. बार्बी टाईप आहे आणि हा जेव्हा ती घालेल ना, जेव्हा फ्लोअर टच होईल तेव्हा अजून फ्लॉप होईल तो. आणि ह्याच्यामध्ये आपण किती लेअर दिलेत बघा, ह्या 2 लेअर मेन फॅब्रिकच्या. आणि इथे आहे ना, हे मी can can join केलेत ना जिथे येते तिथे मी असं टोचायला नको म्हणून असं प्रॉपर अशी पट्टी लावलेली आहे सगळीकडे. आणि फॅब्रिकचे जे मेन फॅब्रिकचे आपण इथे फ्लॉवर दिलेले आहेत हँडला, बघू शकता तुम्ही. इथे प्लस नेट, एक अस्तर, नेटच्या नंतर can can आणि can can साठीचा पण एक अस्तर आतमध्ये, असा बार्बी टाईप आपली फ्रॉक तयार झाली. आणि बॅक साईडला पण बो दिलेला आहे. वा, किती भारी वाटतंय बघा. प्रॉपर चैन दिले, हा बो आपण काढू शकतो आणि बोला पण इथे मी अशी नॉट दिले.
एक नंबर झालाय. जर माझ्या व्हिडिओमधनं तुम्हाला काही शिकायला भेटलं असेल तर नक्कीच चॅनलला पुढे नेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आम्हाला अजून होप्स येतील व्हिडिओ बनवण्यासाठी. तर प्रॉपर व्हिडिओ मी नाही बनवू शकत because of एडिटिंगला पण टाइम नसतो आणि ड्रेस शिवता शिवता एवढी गडबड असते ना, स्वराज्य आणि ड्रेस शिवण्यासाठी एवढी गडबड असते ना का प्रॉपर व्हिडिओ नाही बनवू शकत. पण जेवढं जेवढं दाखवायला भेटतं तेवढं तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करते. सो नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर अशाच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. धन्यवाद. Bye bye.